नमस्कार, DADANAMA YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बावीस जुलैला पुरंदर तालुक्यामध्ये दादांचा वाढदिवस साजरा होतोय. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या आपण मुलाखती घेतोय. आज आपण असाच एक तरुण युवा नेत्याच्या बरोबर संवाद साधणार आहोत. आकाश जगताप या तरुण युवकाला दादांच्याबद्दल काय वाटतं, दादांच्याकडं युवक का आकृष्ट होतात, याबाबत आपण त्यांच्याबरोबर संवाद साधतोय. नमस्कार.
नमस्कार.
आपण बावीस जुलैला तुम्ही सर्वांनी दादांच्या वाढदिवसाची मोठ्या प्रमाणावर तयारी केलेली आहे. आपल्या काय भावना आहेत वाढदिवसानिमित्तानं?
दादांचा वाढदिवस म्हणजे खरं तर ज्या विठू माऊलीसाठी लोक पंढरपूरला जातात आणि आपला एक वारकरी संप्रदाय असतील किंवा तरुण पण बऱ्यापैकी हे वारीला सहभागी होतात आणि असे बरेचसे घटक हे वारीत सहभागी, त्यांच्यासाठी काही त्यांनी ज्या योजना केलेल्या आहेत म्हणजे वीस हजार रुपये प्रत्येक दिंडीला अशा देण्याच्या पद्धतीचा निर्णय असेल किंवा काय, तर त्याच अनुषंगाने दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही आत्ता पाठीमागच्या वेळेस सर्व जे काही दिंड्या होत्या म्हणजे या पुरंदरच्या भागातल्या बऱ्याचशा दिंड्यांना आपण रेनकोट वाटप केलेलं आहे म्हणजे दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने.
हां, निमित्तानं.
आणि पुढील आत्ता जे बावीस तारखेला जो वाढदिवस आहे तर त्याच्या अनुषंगाने आपण गावोगावी ज्या आपल्या शैक्षणिक म्हणजे शाळा असतील किंवा कला महाविद्यालय असतील तर तिथे दादांच्या याने की माझा मुख्यमंत्री असेल म्हणजे मी पाहिलेला मुख्यमंत्री, मी पाहिलेला उपमुख्यमंत्री असे काही विषय असतील त्याच्यावर आम्ही एक निबंध स्पर्धा आयोजित करणार आहोत.
मुख्य
आणि नवीनच आत्ता जे आत्ता या अलीकडच्या ज्यावेळेस अधिवेशनात दादांनी जे काही योजना आणल्या त्या योजनेच्या अनुषंगाने जो चर्चेचा विषय पुरंदरमध्येच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रात ठरलेला जो विषय आहे की माझी
महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण.
लाडकी बहीण ही योजना जी दादांनी किंवा आपल्या महायुतीच्या सरकारने जी लोकांसमोर महाराष्ट्रासमोर आणली त्याच्या अनुषंगाने आपण मुल-, मुलींच्या मध्ये प्रामुख्याने तो एक विषय की माझा भाऊ किंवा माझा दादा हा मुख्यमंत्री आणि म्हणजे असं बरेचसे विषय आहेत त्याच्या अनुषंगाने आपण बरेचसे हे करणार आहोत.
हां हां
आणि काही महिलांसाठी उपक्रम असतील त्याच्यातून संदेश देणं असेल. आम्ही आता वृक्षारोपणचा पण कार्यक्रम पाठीमागच्याच याच्यात झालेला आहे, आत्ता पण आम्ही करणार आहोत. साधारणतः मागच्या टप्प्यामध्ये आम्ही दहा हजार झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे आणि इथून पुढच्या काळात देखील आम्ही बऱ्याचशा योजना आणि बरेचसे दादांचे म्हणजे उपक्रम राबवणार आहोत वाढदिवसानिमित्त.
का बरं दादांच्या नेतृत्वाबद्दल तुम्हाला एवढं आकर्षण का युवकांना?
खरं तर दादा म्हणजे विकासाचा वादा हे आम्हीच नाही तर अवघ्या महाराष्ट्रानं ते एक मान्य केलेलं आहे. कारण माझा एक प्रसंग आहे, आम्ही साधारण मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे दादांचा आणि का एका विश म्हणजे शाळेचं एक काम होतं आणि अशी बरीचशी दोन तीन कामं होती. त्या अनुषंगाने आम्ही मुंबईला गेलो. रात्रभराचा प्रवास करून आम्ही सकाळी सकाळी पहाटे मुंबईला पोहोचलो, एक साधारणतः साडेसात वाजण्याच्या सुमारात. तर दादांनी तोपर्यंत एक पाचशे ते सहाशे माणसं दादांकडे कामाच्या निमित्ताने सकाळी पहाटे येऊन गेलेली, जोपर्यंत आम्ही पोहोचतोय तोपर्यंत. आणि तिथं दादांना आम्ही ते दाखवलं असता दादांनी विचारलं की तुम्ही पुण्यावरून आलाय, तुमचा शुक्रवारचा दिवस आहे पुण्यासाठी, हा दिवस म्हणजे तो जो दिवस आहे तो हा त्या मुंबईकरांसाठी किंवा तिथल्या आजूबाजूच्या लोकांसाठी आहे. तर दादांनी लगेच हा तर लगेच हा, नाही तर लगेच नाही तोंडावर. आणि एवढं करून पण एक जीव की आपली लोकं आलेली आहेत की बाबांनो तुम्ही जाताना व्यवस्थित जा, खाऊन सगळी नाश्त्याची सोय, आपल्या सगळ्या गोष्टी, म्हणजे हेही बारीक लक्ष की असं नाही की दादांनी की हे काम नाही होणार मग रागवलंय तुम्हाला पाठवलंय, म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्यावर एक बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टींचं असणारं दादांचं लक्ष हे फार आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी खूप मोठी गोष्ट आहे.
त्यामुळं मग युवक दादांच्या नेतृत्वाकडे आक- कामाच्या बाबतीतलं दादांचा अनुभव काय आहे आपला?
कामाच्या बाबतीत दादांकडे तुम्ही विरोधी पक्षात असू द्यात, तुम्ही कसेही असू द्या, तुम्ही कोणीही असू द्यात, म्हणजे पदाधिकारी असेल किंवा तुम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता असाल किंवा समाजाचा एक घटक असाल, तुम्ही ज्या ज्या वेळेस दादांकडे जाणार त्या त्या वेळेस निश्चितपणे जे काम होणार आहे, जे काम योग्य आहे ते काम निश्चित झाल्या म्हणजे शुअर शॉट जे काम होणार आहे ते दादाकडेच जाऊन होणार आहे. बाकी तर अजून अनुभव नाही आला की बाकी नेत्यांनी किंवा कोणी आम्हाला हे केलंय, पण दादांकडे ज्या ज्या वेळेस आम्ही गेलो त्या त्यावेळेस पॉझिटिव्हली काहीतरी रिस्पॉन्स दादांनी दिलेला आहे आम्हाला.
आता विधानसभेच्या निवडणुका येतात, साधारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये युवकांची पुरंदर तालुक्यातील युवक
त्यावेळेस आमची तरुणांची भूमिका हीच असेल की दादा आमच्यासाठी जेव्हा जेव्हा आम्ही दादांना आवाज दिलाय तेव्हा तेव्हा दादा आमच्यासाठी उभे राहिले. आम्ही निश्चितपणे दादा जो उमेदवार देतील, दादाकडून जे अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळाच्या चिन्हावर जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवारासाठी आम्ही दिवसरात्र प्रयत्न करू आणि दादांना एक पॉझिटिव्हली आमच्याकडून काही पाठीमागच्या काळात चुका झाल्या असतील त्या तरुणांनी प्रामुख्याने भरून काढण्याचा प्रयत्न या विधानसभेच्या निवडणुकीला निश्चितपणे केला जाईल. आणि आमच्याकडून एक नवीन जनरेशन ज्यावेळी आम्ही काम करत असतो दादांच्या माध्यमातून त्यावेळी काही योजना लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न हा तरुणांकडून येत्या काळात केला जाईल.
आपण आता बावीस जुलैला दादांचा वाढदिवस होतोय, तर आपण या निमित्ताने दादांना अ, कोणत्या शुभेच्छा देणार आहात आणि त्याचबरोबर पुरंदर तालुक्यामध्ये युवकांसाठी काय व्हावं अशा आपल्या काय भावना आहेत?
निश्चितचपणे, कारण जर पाहिलं गेलं तर आमचा युवक आज नाही म्हणलं तरी त्याला तीस पस्तीस किलोमीटरचा प्रवास करून शैक्षणिक किंवा शालेय वाटचालीसाठी त्याला आपल्या पुरंदरमधून हे मग दिवेघाट असेल किंवा के जे कॉलेज असेल इथे बापदेवमध्ये आणि असे इंजिनिअरिंग बरेचसे इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, मेडिकल कॉलेज असतील, ज्याच्यासाठी त्याला पस्तीस किलोमीटरचा जीवघेणा प्रवास करून त्याला तिथपर्यंत जावं लागतं. काही तरुण असे आहेत की शिकायची इच्छा आहे पण आर्थिक स्थिती चांगली नसल्यामुळं, भांडवल नसल्यामुळं त्या मुलांना तिथपर्यंत सोयी मिळत नाहीत, तिथपर्यंत शि शिक्षण त्या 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 ठिकाणी जाऊन शिक्षण घेता येत नाही. कारण पुण्याचा खर्च म्हणला तर आत्ता पुरंदरचा जो खर्च आहे राहण्याचा म्हणा, हॉस्टेलचा आणि शि शैक्षणिक खर्च तो कमी आहे. पण पुण्यासारख्या शहरात जाऊन आमच्यासारख्या सर्वसामान्य विद्यार्थ्याला शिकायचं म्हणलं तर जास्त खर्च होतो. तर दादांनी निश्चितपणे मागच्याही काही सभांमध्ये शब्द दिलेला आहे आणि येत्या भविष्याच्या काळात मेडिकल कॉलेज असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, काही वेगवेगळ्या कंपन्या असतील, त्या निश्चितपणेच पुरंदरमध्ये येण्यासाठी आम्हीही कार्यकर्ते आणि एक विद्यार्थी म्हणून प्रयत्न करू आणि दादांनी तर शब्द दिलेलाच आहे, निश्चितपणे येत्या भविष्य काळात त्या पूर्ण होतील असं आम्हाला वाटतं.
शुभेच्छा कशा पद्धतीने काय द्याल तुम्ही?
दादा दादांना शुभेच्छा. एकतर मी दादांचं म्हणजे मी अनुभवलेले दादा की जो माणूस रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत काम करतो, जो माणूस सकाळी सहा वाजता चार वाजता उठून जो परत कामाला लागतो, आपण म्हणजे एक मध्ये हे पण होतं की रात्री विरोधक टीका करून झोपतात, त्याच्या आधी दादा उठून कामाला लागलेला असतो, म्हणजे त्या पद्धतीने. तर दादांना दादांचे जे स्पिरिट आहे ते स्पिरिट घेऊन आम्ही निश्चितपणे असंच एक काम करण्याचा एक प्रयत्न करू की टाइम टेबल फॉलो करण्याचा प्रयत्न करू आणि दादांच्या आरोग्यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ की दादा तुम्ही जे कार्य रात्री म्हणजे लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जे तुम्ही दहा अकरा वाजेपर्यंत काम करता, सकाळी उठून लवकर काम करता, तर तुमचं आरोग्य आत्ता जसं आहे त्याच्यापेक्षाही चांगलं निरोगी आरोग्य राहावं यासाठी मी मार्तंड मल्हारी चरणी प्रार्थना करेन. दादांचं आयुष्य हे त्यांना आणि येत्या भविष्य काळात की मल्हारी मार्तंड चरणी माझी एकच प्रार्थना असेल की आमच्या दादाला मुख्यमंत्री झालेलं आम्हाला पूर्ण महाराष्ट्राच्याच नव्हे तर म्हणजे पुरंदरच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्याही तरुणांना बघायचंय. कारण उपमुख्य म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून दादांनी ज्या काही योजना असतील, जे काही काम करण्याचं दादांचं ते स्पिरिट असेल, ते निश्चितपणे ज्यावेळेस दादा मुख्यमंत्री होणार आहे त्यावेळेस हे वाढलेलं असेल आणि कार्यकर्त्यांना एक नवीन ऊर्जा आणि ताकद मिळालेली असेल, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
धन्यवाद.
धन्यवाद.